पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन सुरू होण्याअगोदरच सुशांतभाऊ आणि निरंजन दादांची शिष्टाई, पालकमंत्र्यांच्या फोनवरून आश्वासनानंतर कामगारांचं आंदोलन स्थगित. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत मानधन तत्वावरील बदली आणि रोजंदारीवरील कामगारांना कायमस्वरूपी सेवेत घेण्याबाबत दिरंगाई होत असल्यामुळे कामगार आक्रमक झाले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा मनपा कामगारांनी दिला होता. मात्र मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहापासून आंदोलन सुरू होण्याअगोदरच युवा नेते सुशांतभाऊ खाडे आणि माजी नगरसेवक निरंजन औटी यांच्या शिष्टाईमुळे आंदोलक आणि पालकमंत्र्यांचा समन्वय साधण्यात आला. पालकमंत्र्यांनी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पुढील आठवड्यात मुंबईत बैठक घेऊन कामगारांचे प्रश्न सोडवले जातील असं फोनवरून आश्वासन दिलं. पालकमंत्र्यांच्या आश्वासन दिल्यानंतर कामगारांनी आपलं आंदोलन स्थगित केलं. दरम्यान काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई पाटील यांनी मिरजेत आंदोलकांना भेटून आपला पाठिंबा दिला. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील मानधन तत्वावरील बदली आणि रोजंदारी स्वरूपातील कामगारांना सेवेत कायम करण्याबाबत अनेक वर्षापासून लढा सुरू आहे. अडीच वर्षापूर्वी महापालिकेने महाराष्ट्र शासनाकडे याबाबतचा प्रस्ताव देखील पाठवलाय. मात्र वारंवार शासन स्तरावर यामध्ये त्रुटी काढल्या जात आहेत. त्यामुळे कामगार अडचणीत आलेत. शासन स्तरावरच्या या कारभारामुळे आक्रमक झालेल्या कामगारांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. मनपा कामगारांनी आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान युवा नेते सुशांतभाऊ खाडे आणि माजी नगरसेवक निरंजन औटी यांच्या शिष्टाईमुळे आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या आश्वासनामुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
आमचे सर्व महापालिकेचे कर्मचारी बंधू भगिनी यांच्या वतीनं महापालिकेमध्ये जी प्रोसेस चालू आहे परमनंट होण्यासंदर्भात गेल्या अनेक वर्ष त्याच्यासाठी हे युनियन लढा देते, तांबडे साहेब असतील आणि त्यांचे सगळेच सहकारी, आणि त्यानिमित्तानं आज पालकमंत्री महोदयांना पत्र द्यायचं, त्यांचं निवेदन देण्याची आज सगळेजण एकत्र आले होते. त्यांचा उद्देश हा होता की निश्चिंत पालकमंत्री महोदय याच्यासाठी प्रोसेस चालू आहे, त्यांनी प्रयत्न करतायत, पण आणि फास्ट व्हावे. आणि कालच काल परवा आमची चर्चा झाल्यानुसार भाऊनी सांगितले की मुंबईत पुढच्या आठवड्यात मिटिंग लावूया आणि आज कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देत, कर्मचाऱ्यांचं आंदोलन म्हणता येणार नाही, सगळ्यांचं त्यांच्या जीवनाचा हक्काचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आम्ही इथं भेट दिली. सुशांत दादा पण आले होते आणि भाऊनी फोनवर आत्ता पण सांगितलं की पुढच्या आठवड्यात मिटिंग लावून तात्काळ मार्गी लावूया आणि त्या पद्धतीनं पुढं प्रोसेस चालू होईल.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये वर्षानुवर्षे जे टेम्पररी कर्मचारी आहेत, मानधन बदली रोजंदारी, सदर कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेमध्ये कायम करण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून आणि कोर्टाच्या माध्यमातून वेगवेगळी वेळोवेळी आंदोलनं करण्यात आलेली होती. त्याचा अभिप्राय म्हणजे म्हणजे त्याचं आंदोलनाचं फलित म्हणून आम्ही किमान वेतन पदार्थ पाडून घेतलं, पी एफ पाडून घेतला, पण परमन्सी आमची पाठीमागे राहिलेली. त्या अनुषंगानं आंदोलनं केल्यानंतर महासभेमध्ये महासभेने ठराव केला आणि शासनाच्या मंजुरीसाठी पाठवला, पण शासनाने पुन्हा त्यामध्ये वेळ काढूपणा धोरण स्वीकारल्यामुळे जवळजवळ आज ठराव पाठवून अडीच वर्ष झाली तरीसुद्धा तीन चार वेळा क्युरी काढलेल्या आहेत. एका क्युरीला तीन महिने जरी अवधी जरी धरला तरी आज अडीच वर्ष झालेले आहेत. पण सदर क्युरीला ताबडतोबीने उत्तर देऊन सदर मार्ग प्रश्न मार्गी लावण्यासाठी कामगार मंत्र्यांनी आम्ही आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे, त्याबद्दल आमचं दुमतच नाही. कामगार मंत्र्यांच्या सहायतेमुळेच आम्ही इथंपर्यंत आलो आहे. पण हा विषय कायमस्वरूपी संपण्यासाठी मध्यंतरी कामगार मंत्र्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आपण हा प्रश्न सोडवायचा जर असेल तर नगर विकास खात्याचे सचिव, तसंच फायनान्सचे सचिव, महापालिकेचे आयुक्त आणि युनियन प्रतिनिधी, जी मान्यता संघटना आहे ती युनियन प्रतिनिधी यांची सगळ्यांची एकत्रितच मिटिंग घेऊया, म्हणजे काय क्युरी निघेल ते तिथल्या तिथं सॉल्व्ह करता येईल आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लावता येईल असे आश्वासित केले ते. त्यासाठी मंत्री महोदयांना आम्ही सूचित करण्यासाठी आयोजन केलेलं होतं. त्यावर आज मंत्री महोदयांना ताबडतोबीने कॅबिनेटची मिटिंग असल्यामुळे जावं लागलेलं, त्यामुळे त्यांनी त्यांचे चिरंजीव व मान्य माजी नगरसेवक निरंजन आवटी यांना प्रतिनिधी म्हणून पाठवलेले आणि स्वतः आमदार साहेबांनी मोबाईलवरून आमच्याशी संपर्क साधला आणि पुढील आठवड्यामध्ये सदर मिटिंगचं नियोजन करून प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिलेले आहे.